G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा व जवळा पांचाळ सर्कलमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के यांना मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के यांना कळमनुरी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. कारण नवीन चेहरा या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करू शकतो, ही एक मतदारांमध्ये चर्चा ऐकायला मिळतीये. उच्चशिक्षित, संस्कृती, शांत, संयमी, मनमिळाऊ स्वभावाचा उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के म्हणून यांच्याकडे बघितलं जात आहे. कारण बरेच दिवसांपासून कळमनुरी विधानसभा स मतदारसंघामध्ये बाहेरून आलेले उमेदवार यांचं वर्चस्व असल्यामुळे स्थानिकचा उमेदवार पाहिजे अशी एकच चर्चा रंगली आहे आणि तेही वंचित बहुजन आघाडीचे धाडसी नेतृत्व म्हणून डॉक्टर दिलीप मस्के यांचा उल्लेख केला जातोय. कारण हा कळमनुरी मतदारसंघ वंचितचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं दोन नंबरचं स्थान मिळवून आपलं वर्चस्व कायम ठेवलं होतं. तोच प्रतिसाद आज देखील कायम असल्याचं जनतेमध्ये बघायला मिळतंय. आज झालेली सभा ही त्यांची साक्ष म्हणून ओळखली जात आहे. कारण दिलीप मस्के गेली दहा वर्षापासून कळमनुरी मतदारसंघामध्ये काम करत आहे आणि त्यांच्या कामाचा प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये दिसून येतोय. बाहेरगावी येणाऱ्या उमेदवाराला मतदान करण्यापेक्षा आपण मला भरघोस मतांनी निवडून द्यावे अशी विनंती करतो. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांनी दोन्ही पक्षांवर कडकडून टीका करत नाव न घेता हिंगोलीचे उमेदवार व आधी राहिलेले आमदार या सर्वांनी काय काय कामं चालू आहेत व यांनी कोणता विकास कमी मतदारसंघामध्ये केलाय याचं एकतरी उदाहरण दाखवा म्हणत यांचा चांगला समाचार घेतलाय. बोलताना ते असं म्हणाले, माझ्याकडून मतदारसंघामध्ये बेरोजगारीचा प्रश्न असो किंवा युवा वर्गाचा प्रश्न असो, सिंचनाचा प्रश्न असो, इथला शेतकरी राजा सुखी झाला पाहिजे हेच माझं प्रामुख्यानं निवडून आल्यानंतर कामं असतील. आणि मी निश्चित सांगेन, मी चांगला आहे आणि त्याच्यापेक्षा चांगलं करून या मतदारसंघामध्ये दाखवेन. आपण सर्वांनी मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावे एवढीच पुन्हा विनंती करतो. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
Vanchit Bahujan आघाडीचा आदरणीय ब-
अरे आपली निशाणी, अरे आपली निशाणी, आपली निशाणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.